Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा महिपत खूपच खुश असतो आणि महिपत नागराजला बोलतो की शेवटी मुलीच्या जीवासाठी बापाचं काय काळीज असतं हे तुम्हाला काय माहीत हो, माझ्या साक्षीसाठी माझं काय काळीज आहे हे तुम्हाला कसं ओळखेल, असं पण इकडे हे जे काही महिपत असतात ते नागराजला सांगत असतात. आणि तेवढ्यामध्ये आता हा महिपत बोलतो की माझ्या साक्षीला ती ॲडव्होकेट दामिनी जी आहे ना ती ह्या खूप मोठ्या खटल्यातून होणार आहे, असं पण इकडे हा महिपत जो असतो तो ह्या आपल्या नागराजला सांगतो. आणि आनंदी आनंदकडे तिकडे तिकडे आनंद चोईकडे असं गाणं आता हा महिपत जेव्हा म्हणत असतो तेवढ्यामध्ये आता हा नागराज बोलतो की काय चाललंय नेमकं काय तुम्हालाच माहीत. त्यानंतर इकडे महिपत लगेच बोलतो की पूर्ण मी आता चेंदामेंदा करणार आहे त्या अर्जुन आणि सायलीचा, बघा तुम्ही आता माझ्या पोरीचा मला जेव्हा कॉल येईल ना तेव्हा मला अभिमानाने सांगता येईल की पोरी तुझी अशी ही वकिलीनबाई आणलेली आहे की तिच्यासमोर हा अर्जुन सुभेदार झाड की पत्ती, असं पण इकडे आता हा महिपत जेव्हा नागराजला सांगतो तर नागराज लगेच बोलतो की महिपत तू काही सांग, परंतु केस घेण्यासाठी त्या बाईने तुला किती तरंगवलंय, असं पण इकडे नागराज या महिपतला सांगतो. त्यानंतर आता नागराज लगेच बोलतो की तिकडे तो अर्जुन सुभेदार जो आहे त्याला पत्ताच नाही आहे की इकडे मी काय काय केलं ते, असं पण आता महिपत या आपल्या नागराजला सांगत असतो. दुसरीकडे आता जी ॲडव्होकेट दामिनी जी असते ती कोर्टाच्या बाहेर गाडीमध्ये बसून आलेली असते आणि अगदी छान प्रकारे एंट्री तिची इथे दाखवण्यात गेलेली आहे. ती गाडीच्या खाली उतरते आणि आता गाडीच्या खाली उतरताच ह्या दामिनीने डोळ्याला गॉगल लावलेला असतो. अगदी धमाकेदार एंट्री ह्या दामिनीने इथे कोर्टात बाहेर केलेली आहे. आणि त्याच वेळेस दामिनी आता गाडीच्या खाली उतरते आणि आपल्या हातामध्ये ज्या काही फाईलच्या डॉक्युमेंट असतात त्या घेऊन जात असते. तेवढ्यामध्ये आता खूप काही जे आपले न्यूज रिपोर्टरवाले असतात ते तिथे येतात आणि या दामिनीला दामिनी मॅम दामिनी मॅम असं म्हणू लागतात. तेव्हा दामिनी आता खूप जोरजोरामध्ये फास्टमध्ये चालत असते आणि तिच्या पाठोपाठ सर्व हे न्यूज चॅनलवाले चालत असतात. आणि त्याच वेळेस आता दामिनी ही सर्वांसमोर येते. आता हे जे काही न्यूज चॅनलवाले असतात ते ह्या दामिनीला प्रश्न विचारतात की अहो दामिनी मॅम, दामिनी मॅडम, आम्ही तर असं ऐकलं आहे की तुम्ही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना हरवणार आहे, ते बरोबर आहे का? असं पण इकडे जेव्हा आता हे न्यूज चॅनलवाले दामिनीला विचारतात तेव्हा मात्र दामिनी लगेच ह्या आपल्या न्यूजवाल्यांना सांगते की ॲडव्होकेट दामिनी जी आहे ती दुसऱ्यांना हरवण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकण्यासाठी ही केळत आहे, असं पण दामिनी आता ह्या जेव्हा न्यूजवाल्यांना सांगते तेव्हा मात्र सर्व न्यूजवाले गप्प होतात.
इकडे असं बघायला मिळतं की अर्जुन व सायली रूममध्ये असतात. तेव्हा आता सायली अर्जुनला बोलते की मला एक म्हणायचं, आपलं जे काही बोलणं रूममध्ये होतं तेही सर्व काही ही तन्वी ऐकत असते. आणि खरोखर मित्रांनो, तन्वी ही आता सर्व काही ऐकत असते, कारण आता अर्जुन व सायलीला सुद्धा माहीत असतं की मी जी आहे तन्वी ही गुपचूप सर्व ऐकत असते, भिंतीला कान असतात या तन्वीचे, असं या आपल्या अर्जुन सायलीला माहीत असतं. तेवढ्यामध्ये आता इकडे ही सायली जी आहे ती हळूच या दरवाजाला कान लावते आणि तेवढ्यामध्ये आता अर्जुन हा दरवाजा उघडतो आणि तेवढ्यामध्ये तन्वी लगेच खाली बदकन पडते. आता इकडे सायली लगेच बोलते की मनात जर पाप असेल ना तर असं जमिनीला लोटांगण घ्यावं लागतं. तू तर आमच्या दरवाजाला कान लावून उभं राहून ऐकत होतीस ना, चोरून का आमचं बोलणं ऐकतेस तू? आम्ही ऐकतो का तुझं बोलणं? याने काही पुण्य कमवत होतीस का? त्यावेळेस आता इकडे सायली लगेच असं बोलल्यामुळे इकडे ही तन्वी बोलते की मला काय करायचं तुमचं बोलणं ऐकून, मी कशाला ऐकू तुमचं बोलणं, मी आईबाबांच्या रूमकडे निघाले होते. तेवढ्यामध्ये आता अर्जुन बोलतो की त्यांची रूम तर तिकडे आहे ना, तिकडे जाताने आमच्या रूमला तर ऑन the way काही लागत नाही आहे, असं पण अर्जुन तन्वीला बोलत असतो. त्यानंतर आता तन्वी ही अर्जुनकडे बघते. पुढे आता अर्जुन बोलतो की मला एक म्हणायचं, तू जर तिकडे चालली होती तर इथे दरवाजामध्ये कशी येऊन पडली मग, असं पण अर्जुन या तन्वीला बोलतो. तर तन्वीला आता काय बोलावं सुचत नसतं. आता अर्जुन लगेच बोलतो की मला एक म्हणायचं, नीचपणा करायचा असेल ना तर काहीतरी वेगळं नवीन कारण शोधत जा. त्यावर आता सायली बोलते की आत्तासुद्धा तू आमच्या कानाला दार लावून उभी होतीस हे आम्हाला माहीत होतं आणि आम्हाला तुझ्या ह्या वागण्याचं खूप आश्चर्य वाटतं. तर तन्वी लगेच बोलते की मी चुकून तुमच्या दाराच्या बाहेर उभी होते, एवढं चुकून बोलायची गरज नाही, हे घर जेवढं तुमचं आहे तेवढं माझंच झालेलं आहे, समजलंस का? त्यामुळे मी कुठेही उभी राहू शकते, कळलं का? असं पण इकडे तन्वी ही या सायलीला सांगते. त्यानंतर आता अर्जुन या तन्वीला विचारतो की तू इथे काय करत होतीस? तर तन्वी लगेच बोलते की चालले मी इथून, तुमचे तोंड गप्प राहणार नाहीये. तेवढ्यामध्ये सायली बोलते की आता आईबाबांच्या रूममध्ये ह्यावेळी कुणी नाहीये, तू तुझ्या रूममध्ये जा, विसरली नाहीस ना तू तुझी रूम कुठे आहे ते, असं पण इकडे सायली ही या तन्वीला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे तन्वी लगेच काहीच बोलायला तयार नसते. आता इकडे अर्जुन बोलतो की जाऊ दे सायली, कशाला नादी लागते तिच्या, बावळट मुलगी आहे ती. त्यानंतर आता ही तन्वी लगेच बोलते की काही नको सांगू मला, कशाला दाखवतेस मला रूम? तर सायली बोलते की अगं तू नेहमीच आमच्या दरवाजाला कान लावत असतेस, मला माहीत आहे. हे बघ तन्वी, तू ज्या घरात आहे त्या घरामधील सतर्क सर्वांनी राहणं हे खूप गरजेचं आहे आणि तू जरी किती पाठीत पाठीत सुरा खुपसण्याचा प्रयत्न केला ना तरी पण त्याचा काहीच उपयोग होणार नाहीये, असं पण सायली या तन्वीला बोलते आणि तिला चांगलंच धमकावते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सायली लगेच बोलते की गेली एका परची खाली आणि मी तुम्हाला म्हणत होते ती इथे येऊन ऐकतच असेल आणि तेच झालं, असं पण सायली अर्जुनला बोलत असते. त्यानंतर इकडे आता सायली ही अर्जुनला बोलते की तुमचा मगापासून बघते मी चेहरा खूप पडलाय, चैतन्याचा फोन आल्यापासून तुम्ही खूप नाराज झाले आहेत असं जेव्हा आता सायली अर्जुनला विचारते तर अर्जुन लगेच बोलतो की त्या साक्षीने वकील बदलला आहे. ॲडव्होकेट दामिनी देशमुख ह्या देशातील टॉप लॉयरपैकी एक आहेत असं जेव्हा अर्जुन या सायलीला सांगतो तेव्हा सायली लगेच बोलते की माझा नवरासुद्धा खूप एक टॉप लॉयर आहे. आता अर्जुन लगेच बोलतो की आता ही केस जिंकण्यासाठी ही दामिनी आहे ना ती काही करू शकते, अगदी कुठल्याही थराला जाऊ शकते, तिला कुठल्याच एक्सप्लेशनची गरज नाही, ती पुरावेसुद्धा गायब करू शकते आणि साक्षीदारसुद्धा बदलू शकते असं पण अर्जुन या सायलीला सांगत असतो. तर सायली लगेच बोलते की त्यांना तर अशी वकिली मिळाली आहे का तत्व न पाळणारे. तर आता इकडे अर्जुन लगेच बोलतो की दामिनी देशमुख खूप हुशार आहे, परंतु ती तिची हुशारी निर्दोष लोकांना वाचवण्यासाठी नाही तर फक्त पैसे कमवण्यासाठी तिची वकिलीचा ती वापर करते असं पण अर्जुन या सायलीला सांगतो. सायली बोलते की ती दामिनी देशमुख किती लाख जरी हुशार असली तरी पण माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे आणि अजून एक आपल्याकडे अशी ताकद आहे की दामिनी देशमुखकडे ती ताकद नाही, आपली बाजू खरी आहे, समजलंच का तुम्हाला असं पण सायली ही या अर्जुनला बोलते. मधुभाऊ निर्दोष आहे आणि ही साक्षी दोषी आहे. आपण चांगल्या मनाने आणि सत्याच्या बाजूने लढतो, त्यामुळे आपल्याला कुणी नाही अडवू शकत, सत्याला तुमची साक्ष आहे असं पण इकडे ही आपली सायली ह्या अर्जुनला बोलते. त्यावेळेस आता अर्जुन बोलतो की तुमची जर मला साथ असेल ना तर मी कुणाला हरू शकत नाही आहे. तर सायली बोलते की हो ना, नाही हरू शकत कुणाला आपण आता असं पण सायली अर्जुन खूपच खुश होऊन एकमेकांकडे बघतात. इकडे आता जी तन्वी असते, तन्वी आता ही आपल्या रूममध्ये येते आणि बोलते की नेमकं ते दोघे जण काहीतरी बोलत होते परंतु मला समजलं नाही, आता मला कसं समजेल बरं ते, असा प्रश्न आता तन्वीला पडलेला असतो. कीच नागोबाला माहीत असेल बहुतेक असं म्हणत आता तन्वी लगेच त्या नागोबाला कॉल करते. दुसरीकडे आता नागराज हा बसलेला असतो, तेवढ्यात आता नागराजच्या मोबाईलवरती कॉल येतो. नागराज लगेच या प्रियाला बोलतो की बोला सुभेदारबाई बोला. तर प्रिया लगेच बोलते की आश्रम केसमध्ये ना काही डेव्हलपमेंट झालेली आहे. मगाशी अर्जुन आणि सायली रूममध्ये काहीतरी बोलत होते, मी तिथे दरवाजामध्ये जाऊन गुपचूप ऐकत होते, परंतु त्यांनी अचानक दरवाजा उघडला. नक्कीच काहीतरी खळबळ माजवणारं काहीतरी घडलेलं आहे, ते मला सांगायला तयार नाही आहे असं पण इकडे आता ही तन्वी जी आहे ती ह्या नागराजला बोलते. नागराज बोलतो की मला माहीत आहे काय घडलं आहे ते. तेवढ्यामध्ये तन्वी लगेच बोलते की अहो मी पण त्या सायलीच्या दरवाजाशी कान लावायला गेले होते, परंतु मला माहीत नाही नेमकं काय घडले. नशीब मला त्या सायलीने जिन्यावरून ढकलून नाही दिलं असं पण इकडे तन्वी ही आता ह्या नागराजला फोनवर बोलते. आता इकडे ही आपली जी तन्वी असते ना ती बोलते की आता बघ तू काय होतं ते, असं हे एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता नागराज या तन्वीला बोलतो की इतकी काही जबरदस्त वकील आम्ही शोधलेली आहे आणि तिचं नाव आहे ॲडव्होकेट दामिनी देशमुख. आता महिपतची केस जी आहे ती ॲडव्होकेट दामिनी देशमुख लढणार आहे आणि ही केस जी आहे ती महिपत जिंकणार आहे, हे सरळ सरळ आहे असं पण इकडे आता हा नागराज जेव्हा या तन्वीला सांगत असतो तेव्हा मात्र नागराज आणि तन्वी दोघे खूपच खुश होतात. त्यामुळे आमच्या घरामध्ये जंगी सेलिब्रेशनसुद्धा सुरू झालंय असं पण नागराज या तन्वीला सांगतात. इकडे तन्वी लगेच बोलते की तुम्हाला हे सर्व करायला लाज कशी वाटत नाहीये. त्यावेळेस इकडे नागराज बोलतो की त्यात कसली लाज वाटते एवढी. आता तन्वी लगेच बोलते की मी आत्ताच्या आत्ता येते तिकडे. तर नागराज लगेच बोलतो की अगं इकडे कशाला येतेस. तेवढ्यामध्ये तन्वी लगेच आता फोन कट करते आणि खूप खुश होते. जण पूर्णाजी आणि घरातील सर्वजण बसलेले असतात आणि पूर्णाजी लगेच बोलते की माझ्या नातसुनेने बनवलेला शिरा जर माझ्या ताटात नसेल तर मी जेवणार नाही असं म्हणत आता इकडे पूर्णाजी लगेच तेथून उठून जाते आणि सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात. कल्पनासुद्धा आता ह्या प्रियाकडे बघत राहते, अर्जुन व सायलीसुद्धा एकमेकांकडे बघत राहतात. दुसरीकडे आता इकडे ही तन्वी आणि ही सायली दोघी पण या पूर्णाजीसाठी शिरा बनवतात. तेव्हा मात्र इकडे ही जी काही तन्वी आहे ती सायलीला बोलते की कुठे चालली तू. तर इकडे सायली बोलते की मी शिरा घेऊन चालली आहे पूर्णाजीला. तर इकडे तन्वी बोलते की पूर्णाजी माझ्या हातचा शिराच खाणार, तुझ्या हातचा शिरा नाही खाणार असं पण इकडे तन्वी जेव्हा सायलीला बोलते आणि त्यावेळेस तिथे दोघींच्या थोड्या बाचाबाच्या होतात. तर नेमकं मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.